गुड मॉर्निंग सर्वांना. कशा आहात? आशा करते की सगळ्या मजेत असतील, आनंदात असतील. तर आज आहे हरतालिका. मला हरतालिकेचा उपवास आहे, तुम्हालाही असेलच, पण बाकीच्यांना घरच्यांना उपवास नाही आहे, त्यांच्यासाठी हा स्वयंपाक. त्यांच्यासाठी आता पोहे बनवते. नाश्त्यासाठी पोहे बनवले बघा, सार्थकने घेतले डिशमध्ये. त्याची शाळेची तयारी झालेली आहे आता आणि आता पोहे खाऊन तो शाळेत जाणार. आणि मी उपवासासाठी रताळं आणली होती, ते स्वच्छ धुवून आणि ती स्वच्छ धुवून मी चुलीवर उकडत टाकली होती. तोपर्यंत दुसरं काम करून घेतलं. आणि हे पूजेचं साहित्य एवढं ताटात ठेवलेलं आहे. आता पूजा करणार आहे घरात. तर पूजा मी घरातच करणार आहे. घरातच वाळू आणलेली आहे आणि घरात फरची ठेवून त्या फरचीवर मी पिंड बनवली आणि याच्यावरच पूजा मांडणार आहे आता. अशी मी पिंड बनवली आहे आणि आता पूजेचं साहित्य ठेवून घेतलं आहे. आमच्या इथे काही फुलांची झाडे नाहीत, तर माझ्याकडे जे फुलं आहेत तेच मी फुलं ठेवलेली आहे आणि ही अशी मी पूजा मांडलेली आहे. हा उपवास सगळ्याच जणी धरतात, सुवासिनी पण धरतात आणि कुमारिका पण धरतात. तर माझी पूजा ही बघा अशी दिसते. चारी बाजूंनी मी पानं ठेवलेली आहे. मग संध्याकाळी 4 वाजता चहा केला, मुलं आली, मग मुलांना चहा दिला. मग आमचा सर्वांचा चहा झाला आणि संध्याकाळचं परत स्वयंपाकाची वेळ झाली. काही घरात कामं होती ते आटपून घेतली. थोडासा किचन स्वच्छ करून घेतला. किचनवरती खूप पसारा होत असतो, तो पसारा आवरून घेतला आणि मग म्हटलं नंतर स्वयंपाकाला लागा. काही किराणा आणला होता, मग तो किराणा ठेवून घेतला. मग गॅस पुसून घेतला, किचन ओटा पण क्लीन केला, कारण सकाळी त्याच्यावर दूध सांडलं होतं तर ते खूपच घाण दिसत होतं. मग स्वच्छ किचन करून घेतला आणि मग म्हटलं आता करूया स्वयंपाकाची तयारी. तर सार्थक म्हणे मला पण भूक लागली. मग आता त्याला जेवायला काही नव्हतं, सकाळची रताळं उरलेली होती तीच मी परत उकडवली आणि त्याला दिली. मग घरातला पसारा आवरून घेतला आणि साबुदाणे भिजत घातले. म्हटलं स्वयंपाक होईपर्यंत साबुदाणे भिजून राहतील, मग आपण खिचडी करूया. मग मी पीठ मळून घेतलं आणि 2 माणसांपुरताच स्वयंपाक करणार होते, बाकी सगळे खिचडीच खाणार होते. मुलांना पण खिचडी खूप आवडते, मग थोडी जास्तच खिचडी केली मी. आणि खिचडीचा आणि केळीचा मग मी नैवेद्य दाखवला.
अशी केली मग मी हरतालिकेची पूजा आणि जेवण्यासाठी थोडासा उशीर होता. आजचा दिवस पूर्ण कामातच गेला. मग थोड्या कपड्यांच्या घड्या घालायच्या बाकी होत्या, तेवढ्या कपड्यांच्या मी घड्या घालून घेतल्या.
काही आणायला गेले असतील.
आणि घरात वातावरण बघा किती फ्रेश एकदम छान वाटतंय. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.
काय खाल्लं होतं?
कपड्यांच्या घड्या घालून झाल्यानंतर थोड्या वेळानंतर मग आम्ही जेवणं केली.
देवपूजा झाली ती, पण तिथं दिवा विझलाय.